आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीसाठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला नाही असा मोठा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलाय. एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी हा दावा केलेला आहे. बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा करू असं अजित पवार यांनी नमूद केलं. राष्ट्रवादी साठ पेक्षा जागा लढवणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी यावेळी दिली आहे. तर अजित पवार मुलाखतीमध्ये नेमकं काय म्हणाले पाहूयात.
महायुतीचा सीएम पदाचा चेहरा ठरलेला आहे का? नाही. सर्वात आधी बहुमत मिळवण्याचं महायुतीचं ध्येय आहे. त्यानंतर मुख्यमंत्री पदाबाबत विचार करू. मात्र महायुतीचाच मुख्यमंत्री असणार. जागा वाटपासंदर्भात महायुतीत काय सुरू आहे? दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही छप्पन्न जागा जिंकल्या. आमच्यासोबत सहा ते सात अपक्ष आमदार आहेत. त्यामुळे आमची साठ जागा लढवण्याची इच्छा आहे. मात्र आमचा जास्त जागा लढवण्याचा आग्रह.